नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
भारतीय लहुजी सेनाच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण. आज दिनांक तेरा जून दोन हजार चोवीस गुरुवार रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शिंदे कुटुंब आमरण उपोषणाला बसले आहेत. उपोषणकर्त्यांचे मागण्या: मौजे सुरेगाव ते नेवासा मेन रोडवरील शेतजमिनीतील पावसाचे पाणी रस्त्यावरून न जाता त्याला पर्यायी शासकीय नळी पूर्वापारपासून टाकलेली असताना सदर नळीचे शेजारी गट नंबर मधील विठ्ठल मच्छिंद्र शिंदे, सुरेश अर्जुन शिंदे, बाबासाहेब शेषराव शिंदे, योगेश सुरेश शिंदे, अनिल विठ्ठल शिंदे यांनी तोंड बंद करून नैसर्गिक पाण्याचा प्रवाह बंद केल्याने रस्त्याच्या पलीकडील जवळपास असणाऱ्या वीस ते पंचवीस एकर क्षेत्रातील उभ्या पिकांचे होणाऱ्या नुकसानीबाबत व लवकर खुले न झाल्यास व उल्लेखितांनी नळीचे तोंड बंद केल्याने तसेच बांध टाकल्याने आमच्या शेतजमिनीत गेली अनेक कालावधीपासून मोठ्या प्रमाणात पाणी साचून कुठलीही पिके घेता येत नाही. दरवर्षी पावसाचे पाणी वाहून येऊन साचून पिकांचे सडून नुकसान होते व वर्षोवर्ष शेतकऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. परिणामी आमचे अत्यंत मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाल्याने वर उल्लेखितांवर त्वरित गुन्हे दाखल करण्यात येऊन त्यांना तातडीने अटक करावी या मागणीसाठी अन्यायग्रस्त शेतकरी व उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी भारतीय लहुजी सेनेचे वतीने दिनांक तेरा जून दोन हजार चोवीस रोजी न्याय मिळेल पर्यंत उपोषण सोडणार नाही. यावेळी भारतीय लहुजी सेनाचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब बागुल, जिल्हा अध्यक्ष राजेंद्र त्रिभुवन, जिल्हा सरचिटणीस सुनील सकट, सुरेश शिंदे, विजय शिंदे, गणेश शिंदे, सर्जेराव शिंदे, सागर शिंदे, प्रकाश शिंदे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
आम्ही सुरेगाव, तुकाराम पांडुरंग शिंदे आमचं नाव आहे, माझं नाव आहे. आम्ही सुरेगाव गंगापूर तालुका नेवासा इथून आले आणि नेवासा सुरेगाव रस्ता आहे. तिथं सुरेगाव लगत आमची शेती सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर सर्व नंबर आहे. वीस पंचवीस एकर क्षेत्र आहे आमचं तिथं. ते सगळं पाणी त्या रस्त्यावर येतं, परंतु ते खाली जाणारं पाणी त्या समोरच्या लोकांनी अडवल्यामुळं तो रस्ता हा बंद झाला आहे आणि मोठा नाला तयार झाला आहे. तिथे अपघात वगैरे होऊ शकतात अशा अडचण आम्ही वेळोवेळी शासनाला कळवलं, परंतु त्याचा काय उपयोग झाला नाही काही. तरी आम्ही काय अं, आमचा रस्ता नळ्या टाकल्याशिवाय किंवा आमचं पाणी निचरा झाल्याशिवाय आम्ही इथून उपाड उठणार नाही. आम्ही आम्हाला उपोषण करू असे.
मी बाळासाहेब बागुल, भारतीय लहुसेना राष्ट्रीय अध्यक्ष. सुरेगाव येथील हे शिंदे कुटुंबे यांचा गट नंबर सत्याहत्तर अठ्याहत्तर या ठिकाणी अं, जे यांचा अं, दहा ते पंधरा वर्षापासून त्या शेतामध्ये अं, पाणी साठलेलं आहे आणि जे शेजारी पाजारी लोकांनी सुद्धा बांध टाकून त्यांचं ते पाणी अडवलेलं आहे. त्याच्यामुळं यांचं शेती पूर्णपणे नुकसान होत आहे. मागच्या वर्षी पण यांच्या कुठलंही पीक आलेलं नाही.
यांनी अनेक वेळा तक्रारी केलेल्या आहेत, परंतु याची दखल घेतली जात नाही. म्हणून आज हे सर्व कुटुंब, आम्ही सर्व भारतीय लवसेना कार्यकर्ते आज उपोषण बसलो आहेत. कलेक्टर साहेबाला भेटणार आहेत, यांची पूर्ण दखल घेतली पाहिजे, तिथलं पाण्याची व्यवस्था केली पाहिजे. यांनी शासनाला पत्र दिलं पाहिजे पीडब्ल्यूडीला का त्यांची रोडच्या काढून त्यांची पुढे पाईपलाईन टाकले गेले पाहिजे. हे पाणी आणून जेणेकरून सर्व रस्त्याने गेलं पाहिजे, शेतात कुठलं अडलं नाही पाहिजे. ही आमची प्रमुख मागणी आहे. हे कलेक्टर साहेबांनी दखल घेतली पाहिजे. हे सर्व जोपर्यंत तिथं निर्णय होत नाही तोपर्यंत उठणार नाही. आमची दखल घ्यावा हीच विनंती आमची.
शेतकरी यांच्यावर अ, अन्याय झालेला आहे. वारंवार अ, वर्षानुवर्षे त्यांचं पिकाचं नुकसान होतं आणि त्यांच्यावर उपासमारी या- यायची वेळ आलेली आहे. तरी पण जे पाण्यासाठी जे आडकाठी करत आहेत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून त्यांचं ये- येण्याचा पाण्याचा मार्ग मोकळा करावा, अन्यथा आम्ही अ, इथून न्याय मिळाल्याशिवाय ह्या आंदोलनातून, उपोषणातून उठणार नाही, याची शासनाने नोंद घ्यावी.
मी सुरेगावने सुरेगाव येथील रहिवासी असून गोरख अशोक शिंदे माझं पूर्ण नाव. आमचं सुरेगाव शिवारामध्ये क्षेत्र असून सत्याहत्तर अठ्याहत्तर गट नंबरमध्ये, तर त्या क्षेत्रामध्ये मागच्या वर्षी पूर्ण पाणी साचल्याने पूर्ण पिकं गेले असून शासनाला वेळोवेळी आम्ही पत्रव्यवहार करून अं, कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. अधिकारी येतात आणि मागं जातात, असे वारंवार असे प्रकार चालू असल्यामुळे भविष्यात आमची शेतीची नापिकी तयार होत चालली आणि यानंतर आमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्याचा मार्ग बंद होऊन जाऊन आमच्यावर उपासमारीची वेळ येणार. यासाठी आम्ही आता इथं उपोषण ठेवलेलं आहे. याचा निर्णय लागूपर्यंत आम्ही इथून उठणार नाही आता.